SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आपल्या मुलीचा वाढदिवस अतिशय थाटामाटात साजरा करण्याच्या विचारात असणारे रोटरी क्लब ऑफ सिन्नरचे सदस्य राजेश उपासनी यांनी देशात, महाराष्ट्रात, जिल्ह्यात आणि तालुक्यात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव पाहता आपणही या समाजाचे काही देणे लागतो हा उदात्त असा हेतू ठेवून होणाऱ्या खर्चाला फाटा देत तीच रक्कम उपजिल्हा रुग्णालयातील आयसोलेशन बेडसाठी देऊ करून आपल्यातील सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे. रोटरी क्लब ऑफ सिन्नरचे सदस्य राजेश उपासनी यांनी त्यांची कन्या कुमारी ख्याती हिचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करावा असा विचार केला होता. मात्र देशावरील संकट पाहता व तालुक्यातील कोरोनाग्रस्त रुग्णांची वाढत असलेली संख्या पाहता शहरातील उपजिल्हा रुग्णालयास आवश्यक असणारे आयसोलेशन बेडची गरज लक्षात घेता त्यांनी सुमारे 5 बेडसाठी लागणारा अंदाजे 70,000च्या खर्चांसाठी 66,050 रुपयांचा धनादेश माधव सेल्स कॉर्पोरेशनच्या नावे देण्यात आला. हा धनादेश तहसीलदार राहुल कोताडे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला असून त्यांच्या या योगदानाबाबत तहसीलदार यांनी त्यांचे कौतुक करत त्यांची कन्या ख्याती हीच आशीर्वाद दिले. या प्रसंगी नाशिक येथील राजेश कन्स्ट्रक्शनचे संचालक तथा रोटरीचे सदस्य राजेश उपासनी, रोटरीचे अध्यक्ष चैतन्य कासार, प्रांतपाल कैलास क्षत्रिय, माजी अध्यक्ष संजय आनेराव, राजेश गांगुर्डे, संजय गाडे, निवृत्ती वाघ, सोमनाथ वाघ आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर रोटरी क्लबचे सदस्य की जे कायम अग्रेसर असतात, कुठल्याही गोष्टीचं सामाजिक काम असलं की त्यांनी आज त्यांची मुलगी कुमारी ख्याती उर्फ जानू हिच्या वाढदिवसानिमित्त सिन्नर तहसीलदारांकडे 5 आयसोलेशन बेड, साधारणतः 70,000 रुपयाच्या आसपास त्याचे अमाऊंट होते, तेवढ्या रकमेचा धनादेश हा माननीय तहसीलदार कोताडे साहेब यांच्याकडे दिला. असं काम करण्यामागे त्यांचा उद्देश एकच आहे की आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो आणि आज ह्या स्टेजला खरोखर आपल्या देशाला गरज आहे तर ती करोनाबाधित रुग्णांना मदत करण्याची, त्यासाठी हे त्यांनी उचललेलं फार मोठं पाऊल असं मी म्हणेल. त्यांना मी रोटरी क्लबतर्फे धन्यवाद देतो.
माझ्या मुलगी कुमारी ख्यातीचा वाढदिवस असल्याकारणाने असल्याचे निमित्त करून एक सध्याच्या भारतामध्ये किंवा देशावर जे महामारीचं संकट जे आलेलं आहे त्या अनुषंगाने देशसेवा म्हणून किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या खेडोपाड्यांसाठी जो मदत प्रत्येकाने केली पाहिजे त्या अनुषंगाने तिच्या वाढदिवसाचा सगळा हे न करता, काही गाजावाजा न करता, साध्या पद्धतीने साधना करून तो जो खर्च येतो तो मला असं वाटलं का आता आपण आपल्या देशसेवेसाठी म्हणा किंवा राष्ट्रसेवेसाठी त्याचा काहीतरी सदुपयोग झाला पाहिजे. आणि तिच्या पॉकेटमनीचे काही पैसे काही माझ्या ह्याच्यात ते माझ्या मुलींनी स्वतः सांगितलं का बाबा आपल्याला ह्यावेळेस वाढदिवस नाही करायचा, माझे पॉकेटमनी एवढे एवढे जमलेले हे घ्या आणि आपल्याला ह्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. तर हे सगळं करून आयसोलेशन बेडची माननीय तहसीलदार औताडे साहेब यांच्याकडे 5 आयसोलेशन बेड त्या वाढदिवसानिमित्त मी देत आहे या औताडे साहेबांकडे. आणि ह्या सगळ्यांची प्रेरणा सिन्नर रोटरी क्लब, आमचा नाशिकचा सगुणा फाउंडेशन ग्रुप आहे, माननीय आमचे अध्यक्ष राजेश गांगुडे माझ्याबरोबर होते, कैलास क्षत्रिय यांची प्रेरणा आहे, संजय आनेराव आहे, आमचे रोटरीचे प्रेसिडेंट आहे कासारजी. ह्या सगळ्यांनी मिळून या सगळ्यांच्या रोटरीची तर समाजसेवा चालूच आहे, सगुणा फाउंडेशनची सेवा चालू आहे. त्या अनुषंगाने फुल नाही फुलाची पाकळी म्हणून अनेक कर्तव्य म्हणून आज तो धनादेश आम्ही दिलेला आहे. तर माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी घरी राहा, सुरक्षित राहा, स्वस्थ राहा, जे कोरोना योद्धा आहे त्यांना सहकार्य करा आणि ह्या प्रकारे जे आपल्या आपल्या परीने प्रत्येकाने ह्या देशकार्यात देशसेवेमध्ये काही ना काही योगदान द्यावं अशी मी प्रार्थना करतो, विनंती करतो.